आमदार रोहित पवार यांच्या वक्तव्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे यांचे समर्थक जे आहेत ते मोठे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. 29 जून रोजी सायंकाळच्या दरम्यान परळीमध्ये गोळीबार झाला आणि धनंजय मुंडे समर्थक सरपंच यांचा मृत्यू झाला आणि यावरून गुन्हे देखील दाखल झालेत. मात्र रोहित पवार यांच्या वक्तव्यावरून धनंजय मुंडे समर्थकांच्या भावना दुखावल्याचं कळतंय आणि यावरून आज परळी बंदची हाक देण्यात आली आहे. आणि या दरम्यान माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काय नेमकं रोहित पवार यांच्या वक्तव्यावरून परळी बंदची हाक देण्यात आली?
मुळात रोहित पवारांनी जेव्हा महाराष्ट्रातील एका युवा सरपंचाची हत्या होते तर त्या कुटुंबाविषयी त्यांनी सहानुभूती आस्था व्यक्त करायला पाहिजे होती. तसं न करता त्यांनी गलिच्छ राजकारण सुरू केलं आणि परळीकरांचं, परळीतल्या नेतृत्वांचं, मुंडे साहेबांचं एक सातत्यानं बदनामी करायचं षडयंत्र ते रचतायत आणि आम्ही बघत आहोत. तर त्यांनी ह्या गलिच्छ राजकारण कुठेतरी त्यांनी बंद करावं, असली वाचाळ वीरता, बाष्कळपणा बंद करावा म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आज परळी बंदचं आव्हान केलं आणि सगळ्या व्यापारपेठेनं स्वयंप्रेरणेनं सगळे दुकान बंद ठेवून मुंडे साहेबांना समर्थन दिलेलं आहे.
व्यापाऱ्यांकडून मोठा प्रतिसाद मिळतोय.
100% प्रसाद आहे. आपण जर पाहिला असेल, पूर्ण परळी शहर कडकडीत बंद आहे.
कसं पाहताय रोहित पवार यांच्या वक्तव्याकडे?
रोहित पवार यांनी अतिशय बालिश वक्तव्य केलं आहे. परळीमध्ये अतिशय व्यवस्थित सगळं चालू असताना जिथं आमचं न्याय मंदिर आहे, तिथं बीड जिल्ह्याचे लोक जगमित्र कार्यालयामध्ये न्याय मागतात आणि 24 तास काम होतात जनतेचे, त्या ठिकाणावर वाल्मिकांनाचं नाव न घेता त्यांनी डावे उजवे असं संबोधून परळीकरांची आस्था दुखवली आहे. आम्ही त्यांचा निषेध करतो.
तुम्ही कसं पाहताय या वक्तव्याकडे?
एका नवविवाहित नवतरुणाची हत्या झाली, त्यावर संवेदना व्यक्त करणं तर बाजूलाच गेलं, परंतु परळी आणि बीड जिल्हा सतत बदनाम करण्याचं जे षडयंत्र रोहित पवारांच्या माध्यमातून सुरू आहे ते अतिशय निंदाजनक आहे. या ठिकाणी धनंजय मुंडे साहेब असतील, कोणत्याही वेळेत कसल्याही वेळेत ते फोन उचलतात. वाल्मिकांना कराड असतील, 24 तास त्या ठिकाणी जगमित्र कार्यालयातून जनतेची सेवा करण्यासाठी तत्पर असतात. अशा नेतृत्वाबद्दल या ठिकाणी निंदाजनक शब्द वापरणं हे खरंच परळीकरांसाठी दुर्दैवी आहे. परळीबद्दल आणि आमच्या नेतृत्वाबद्दल जर कुणी बोलत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाहीत, कारण ती आमची अस्मिता आहे आणि ती अस्मिता जपण्यासाठी आज आम्ही परळीकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी रस्त्यावर उतरलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर कुणी अशा पद्धतीचं आमच्या नेतृत्वावर, परळीवर जर कुणी बोलत असेल तर आम्ही त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
त्यांच्या वक्तव्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
एक जबाबदार लोकप्रतिनिधी बेताल वक्तव्य करतोय आणि त्याला कुठंतरी अशा जबाबदार व्यक्तीनं जबाबदार व्यक्तीच्या बद्दल असं बेताल वक्तव्य करू नये, त्याला कुठंतरी सरकारने लगाम घालावा म्हणून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत. कारण रोहित पवार यांनी जे वक्तव्य केलं, कारण नामदार धनंजय मुंडे साहेब हे मंत्री आहेत, त्यांना राज्याचा कारभार करायचा आहे. राज्याचा कारभार करत असताना परळीतल्या नागरिकांना तिथून लोकप्रतिनिधी म्हणून ते निवडून आलेत. इथल्या लोकांना न्याय द्यायचं काम एक पदाधिकारी म्हणून, एक कार्यकर्ते म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या जीवाभावाच्या लोकांना या ठिकाणी नागरिकांना न्याय द्यायचं काम करावं लागतंय. मग या ठिकाणी इथल्या नागरिकांना कुठेही नागरिकांना न्याय देण्यासाठी आमचे वाल्मिकांना कराड कमी पडत नाहीत. नागरिकांचं कुठलंही काम शासनाकडून करून घेण्याची त्यांच्याकडे एक हातोटी आहे. या ठिकाणच्या शासकीय अधिकाऱ्यांना गोडीनं बोलून, त्यांच्याशी प्रेमानं वागून त्यांच्याकडून नागरिकांचे कामं करून घेण्याचा एक हातोटा वाल्मिकांना कराडला चांगला आहे. लोकांना ते न्याय देतात म्हणून त्या ठिकाणी यांना ते पाहत नाही. या ठिकाणी नामदार धनंजय मुंडे पूर्ण वेळ राज्यामध्ये फिरतात, राज्यामध्ये या ठिकाणी चांगलं काम करतात, राज्याचं नेतृत्व म्हणून ते पुढे आलेले आहेत. म्हणून त्यांना या ठिकाणी कुठेतरी धनंजय मुंडेंना परळीत थांबलं पाहिजे, राज्यात फिरलं नाही पाहिजे म्हणून अशा पद्धतीचं वक्तव्य या घटनेचं करतात. आम्हाला दुःख एका गोष्टीचं आहे की आमचे सरपंच त्यांचा खून झालाय, त्याचा न्याय मागायचा सोडून, त्याला सहानुभूती द्यायची सोडून, त्यांच्या कुटुंबाला दिलासा द्यायचा सोडून त्या घटनेचं राजकारण म्हणून रोहित पवारांनी जे वक्तव्य केलं या ठिकाणी धनंजय मुंडेंचं परळीत काही चालत नाही असं ते बोलतायत. अरे धनंजय मुंडेच्या कार्यकर्त्याचं एवढं चालतंय तर आमच्या नेत्याचं किती चालत असेल याचा रोहित पवारांनी विचार केला पाहिजे. म्हणून त्या रोहित पवारांचा निषेध करण्यासाठी आम्हाला आज रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. येणाऱ्या काळात जर असंच वक्तव्य रोहित पवार करत राहिले तर त्यांना परळी बीड जिल्ह्यात आम्ही पायसध्या ठेवू देणार नाही.
रोहित पवारांच्या वक्तव्याचा अशा सातत्याने विरोधच केला जाईल.
हो, ते बाष्कळच बोलतात. सगळ्या महाराष्ट्रात त्यांच्याच पक्षातले मोठे मोठे नेते त्यांच्याबद्दलचे स्टेटमेंट तसेच आहेत, त्याच्यामुळं निषेधच आहे.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, यापुढे देखील रोहित पवार यांच्या वक्तव्याचा आम्ही असाच निषेध व्यक्त करू अशा प्रतिक्रिया देखील आपल्याला येताना पाहायला मिळतात. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.